नमस्कार मंडळी, Nita's Kitchen Swadमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण ढाबा स्टाईल चिकन रेसिपी पाहणार आहोत. तर चला लगेचच व्हिडिओकडे वळूया. ढाबा स्टाईलने आपण चिकन रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये 3 पळी तेल घ्यायचं आहे. तेल थोडं गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये 3 लवंग घालूया, 4 ते 5 काळी मिरी घालूया, 1 छोटा दालचिनीचा तुकडा आणि 3 लहान आकाराचे तेजपत्ते घालूया. आता हे अख्खे मसाले तेलामध्ये थोडंसं परतून घेऊया आपण. तेलामध्ये आता 2 असे उभ्या स्लाइस करून घेतलेले कांदे घालायचे आहेत. कांद्याच्या स्लाइस सेपरेट होईपर्यंत आपण परतून घेऊया. 3 ते 4 हिरवी मिरची घातलेली आहे. मिरच्या इथे आपण उभ्याच चिरून घेतलेल्या आहेत. कांदा आपण एखाद मिनिटभर परतून घेतलेला आहे. कांद्याचा हलकासा रंग चेंज झालेला आहे. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. टोमॅटो थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण परतून घेऊया. टोमॅटो आणि कांदा छान असा मऊसूद होईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. यामध्ये आता आपण पावडर मसाले घालूया. अर्धा चमच मालवणी मसाला, अर्धा चमच चिकन मसाला, पाव चमच हळद, 1 चमच काश्मीरी लाल मिरची पावडर आणि अर्धा चमच लाल तिखट घालूया. अगदी पाव चमच जिरे पावडर घालूया. सर्व मसाले आपण अर्धा मिनिटभर परतून घेऊया. मसाले छान परतून झालेले आहेत. आता यामध्ये चिकन घालूया. चिकन मसाल्यांमध्ये व्यवस्थित परतून घेऊया आपण. गॅसची फ्लेम इथे स्लोच ठेवायची आहे. 3 ते 4 मिनिटभर आपण चिकन परतून घेतलेलं आहे. आता आपण यावर झाकण ठेवूया आणि पाणी न टाकता चिकन असं शिजून घेऊया. झाकण ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. आता आपण झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता चिकनला खूप सारं असं पाणी सुटलेलं आहे. यामध्ये आपण जरासुद्धा पाणी घातलेलं नाहीये. यामध्ये आता 2 चमच दही घालूया. दही आणि चिकन एकत्र मिक्स करून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. चिकनवर आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालून थोडंसं परतून घेऊया आणि आता गॅस बंद करूया. तर अशा प्रकारे ढाबा स्टाईल चिकन आपलं बनवून तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.